हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर आलेल्या सगळ्या मित्रांना मी मनापासून धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, माझ्या शेतकऱ्यांनो, मी आत आता सध्याला शेतामध्ये आलेला आहे, म्हणजे गायला पाणी पाजवण्यासाठी मी आलेला आहे आणि तुम्हाला हा व्हिडिओमध्ये दाखवणार आहे म्हणजे गा शेतामध्ये कशा प्रकारे म्हणजे गायची व्यवस्था केलेली जातात, बैलाचे गाय आणि त्यांना पाणी म्हणजे आता सध्याला दहा वाजलेला आहे आणि मी ह्यांना पाणी पाजवायला मी आलेला आहे. म्हणजे मित्रांनो, तुम तुम्हाला तर माहीत असेल शेतकऱ्यांनो, तर जर आपण संध्याकाळी एका जागी जर बांधून गेला तर सकाळी आपण त्यांना लवकर येऊन पाणी पाजवलं पाहिजे. कारण की मित्रांनो, जर आपण संध्याकाळी त्यांना चारा टाकून गेलेलं म्हणजे चारा टाकून गेलेलं असेल घराकडं, तर आपण त्यांना सकाळी लवकर येऊन पाणी पाजवायचं, कारण की त्यांना ताण लागलेले असतात. तर मी आज सकाळी आलेला आहे, त्यांना पाणी पाजवायला मी आलेला आहे. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे आमच्याकडं आता एक एक कारवड आहे, एक एक गाय आहे आणि एक बैल आहे. तर मित्रांनो, मी आता सकाळी मी आलेला आहे इथं शेतात आणि यांना चांगलं म्हणजे पाणी आता पाणी पाजवतो आणि झाडाखाली बांधून सोडतो. कारण की मित्रांनो, आता सध्याला ऊन पण खूप वाढलेलं आहे. ऊन आणि उन्हामध्ये गाय रते वगैरे काय बांधू नका. आणि जर गाय जर तुमच्याकडे जर गाब गाय असेल तर त्यांना खरं सांगतो मित्रांनो, उन्हामध्ये बांधू नका, सावलीत बांधा आणि त्यांना चारा टाका. जर मित्रांनो तुम्ही जर त्यांना व्यवस्थित चारा पाणी केलं तर, जर तुमच्याकडे गाय गाय गाब असलं तर तुम्ही त्यांना व्यवस्थित चारा पाणी केलं तर गाय एकदम म्हणजे मधलं खो म्हणजे वासरू चांगलं असेल आणि त्यांना पाणी कधीच कमी करायचं नाही मित्रांनो. आणि मी म्हणजे आता सध्याला आमची गाय पण गाब आहे आणि मी त्यांना आता सध्याला सकाळी आलेल म्हणजे सकाळी आलेला आहे मी त्यांना पाणी पाजवण्यासाठी. तर मी आता ह्यांना पाणी पाजून झाडाखाली बांधून टाकतो आणि त्यांना चारा टाकतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे यांना आता व्यवस्था मी कशा प्रकारे करतो काय तुम्ही बघू शकता. तर मी आता सध्याला गायला सोडतो आणि दोन दावानी म्हणजे दोन दावानी आम्ही बांधलेला आहे, म्हणजे ते चारा वैरण म्हणजे जास्त नुकसान करू नये म्हणून दोन दावाने आम्ही बांधलेलं आहे. तर जर तुमच्याकडं पण गाय वगैरे काय असलं तर मित्रांनो त्यांना पण चांगल्या प्रकारे म्हणजे व्यवस्था करा, म्हणजे पाणी वगैरे पाजवा. जर किती त्यांना गायला किती चा म्हणजे गाब गायला किती चांगलं म्हणजे पाणी पाजवेल तेवढं चांगलं म्हणजे मध्ये वासरू असणार आहे. कधी पाणी कमी करायचं नाही उन्हाळ्यात. आणि ऊन पण एवढं भयानक आहे ना मित्रांनो, काय सांगायचं नाही. म्हणजे हे पूर्ण हे बघा, ह्या साईडला गहू आहे, इकडं मकोन आहे, म्हणजे बैलाला आता हिरवा चारा, आता उन्हा उन्हाळ्यात हिरवा चारा नसल्यामुळे ह्यांना मक्का इकडं घातलेला आहे. आणि ह्या साईडला बनिम आहे, इकडं ट्रॅक्टर, इकडं सगळं बाग आहे.
हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला काय म्हणलं होतं, म्हणजे सकाळी येऊन लवकर म्हणजे गायला पाणी पाजवायचं, गाय असू द्या बैल असू द्या, कारण की आपण रात्री त्यांना चारा टाकून गेलेला असतो घरी, म्हणजे त्यांनी चारा खाऊन म्हणजे त्यांना पाणी ताण लागलेले असतात, म्हणून मी सांगतो सकाळी लवकर यायचं, ह्यांना पाणी पाजवायचं. तर मी आता ह्याला इकडं म्हणजे साव झाडाखाली बांधून येतो, चक्कूच्या झाडाखाली बांधून येतो, म्हणजे सावलीत बसतात. तर मी आता इथं बांधून टाकतो याला, म्हणजे झाडाखाली बांधून टाकतो, म्हणजे सावलीमध्ये म्हणजे सावलीमध्ये बसणार, म्हणजे ऊन उन्हामध्ये कधीच बांधू नका गायला बैलाला, उन्हामध्ये कधीच बांधू नका. म्हणजे ऊन लय म्हणजे एवढं ऊन आहे ना काय सांगायचं नाही विषय, म्हणजे लय तर लय ऊन आहे मित्रांनो, म्हणून सांगतोय गायला बैलाला काय पण असू द्या सगळ्याला झाडाखाली बांधा. आणि मित्रांनो ही कारवड आहे, एक एक वर्षाची ही कारवड आहे, बघू शकता. म्हणजे एक जर जर तुम्हाला जर असं कारवड पाहिजे असलं तर डायरेक्ट मला कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजे हा गाय विक म्हणजे विकाचा गाय आहे बघा, म्हणजे एका एका वर्षाची गाय आहे आणि लांबर आहे एकदम. जर तुम्हाला पाहिजे म्हणजे असलं तर मला डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि पायात म्हणजे पूर्ण काजळी आहे, तुम्ही बघू शकता, म्हणजे पायामध्ये आणि क नाकामध्ये डोळ्यामध्ये पूर्ण काजळी आहे आणि एकदम लांबर आहे आणि एका वर्षाचीच गाय आहे, अजूनही कारवड आहे एका वर्षाची. तर मित्रांनो मी झाडाखाली बांधलेला आहे कारवडला आणि गायला झाडाखाली बांधलेला आहे आणि आता ह्यांना चारा टाकून मी आता घरी जाईल. तर मित्रांनो तुम्हाला जर खरंच अशा प्रकारचे जर व्यवस्था व्यवस्था करायचं असलं तर उन्हामध्ये असंच करा मित्रांनो, म्हणजे झाडाखाली बांधा आणि उन्हामध्ये कधीच बांधू नका जनावर. आणि उन्हामध्ये कसं असतात मित्रांनो, म्हणजे क म्हणजे त्यांना ताप वगैरे म्हणजे कुठलं म्हणजे काय सांगता येत नाही, म्हणजे ऊन असलं भयानक, म्हणजे ऊन जास्त असलं तर काय पण होऊ शकतात, म्हणून सांगतोय. म्हणजे तुम्ही कधी तर गेला म्हणजे इकडं तिकडं गेला गायला बांधून रानामध्ये, जर तुम्हाला यायला उशीर मिशीर झालं तर तुम्ही तसं करू नका, कारण की मित्रांनो झाडाखाली बांधून जायचं म्हणजे उन्हाचं म्हणजे हो उन्हाचं दिवस आहे, म्हणजे ऊन असलं आता सध्याला दहा वाजले पण ऊन बघा कसलं भयानक मारतोय, दहा वाजले तरी पण ऊन बघा कसलं मारतोय. तर मी आता दोघाला पण बांधलेला आहे, हा आपली गाई आणि हा आपला म्हणजे ही कारवड आहे, म्हणजे ही कारवड आपल्याला विकायची आहे. जर तुम्हाला जर पाहिजे नसलं तर मला डायरेक्ट तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ही गाई आपली.
म्हणजे ही गाय पण पूर्ण खिलार आहे बघा, म्हणजे काजळी आहे, काजळी आणि पायात बघा कशी आहे आणि शिंगात मिंगात एकदम मस्त. जर तुमच्याकडे पण असले गाय असलं तर चांगली व्यवस्था करा. आणि आता ह्यांना मी चारा टाकतो. आता असं म्हणजे उन्हाळ्यात तर कडबच असतो, म्हणजे हिरवा चारा तर आपण आता म्हणजे घातलेला आहे, मक्का घातलेला आहे, अजून बारीक आहे, पण आता सध्याला ह्यांना कडबच घालतो मी. आणि ह्या साईडला पूर्ण गाजर आहे, म्हणजे गाजरचं मी बी तयार क म्हणजे बी तयार करण्यासाठी आम्ही असं गाजर घातलेलं आहे. तर ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल, पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल म्हणजे गाजराचं बी कशा प्रकारनं केलेले जातात. तर आता ह्यांना मी कडबं टाकतो चारा. मित्रांनो मी ह्यांना आता कडबं टाकलेला आहे, चारा टाकलेला आहे, दोघाला पण चारा टाकलेला आहे. आणि मित्रांनो आता म्हणजे <laughs> माझं काम झालेलं आहे आणि मी आता चाललो आहे घरी. तर मित्रांनो जर तुम्हाला खरंच असं जर म्हणजे मी आता सध्याला ह्यांना पाणी मिनी व्यवस्था चांगलं चांगलं केलं आहे. आणि जर मित्रांनो तुम्हाला तुमच्याकडे पण गाय वगैरे असलं असलं तर तुम्ही पण तसं करा. आणि तुमच्याकडे गाय वगैरे असलं तर मित्रांनो तुम्ही पण अशा प्रकारनं व्यवस्था करा आणि आपल्याला पण चांगलं वाटते, म्हणजे ह्यांचं म्हणजे व्यवस्था आपण केलं तर आपल्याला पण चांगलं वाटते. आणि मी सकाळी आलेला आहे, घरातून आलेला आहे, खास ह्यांच्यासाठी ह्यांना पाणी पाजवलं. म्हणजे ऊन असलं म्हणजे ऊन एवढं आहे ना मित्रांनो काय सांगायचं नाही. म्हणजे मा-, मला असं म्हणजे असं वाटते की, अं, आपण कसं वागतो तसं ह्यांना पण म्हणजे ह्यांना बोलता येत नाही तरी पण आपण ह्यांचं व्यवस्था करावं. आणि ह्यांना कधीच उन्हामध्ये बांधू नका आणि साव म्हणजे झाडाखाली सावलीत बांधा. आणि मी आता सध्याला ह्याला पाणी पाजवलं तर तुम्ही पण बघितलेलं मित्रांनो सकाळी सकाळी गाय किती पाणी पिले. तर तुम्ही पण तशाच प्रकारनं व्यवस्था करा, कारण की तुमच्याकडे गाब गाय असल्यावर म्हणजे गाब गाय असलं तर तुम्ही अशा प्रकारने व्यवस्था करा कंटिन्यू. आणि मित्रांनो ह्यांना ह्यांना मी चारा टाकलेला आहे आणि मी आता चालले आहे घरी. तर मित्रांनो खरंच तुम्हाला हा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्राला शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, कारण की आपल्या गायला व्यवस्था केलेलं पाहिजे. आणि मी तर मित्रांनो जर तुम्ही जर नवीन असलं तर शेतकऱ्यांना तुम्ही जर नवीन असलं तर माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि तुमचं तुम्हाला अजून पुढचे व्हिडिओ तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ मी तुम्हाला मी दाखवेल. तर चला मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय.